फक्त दहा मिनिटांमध्ये एक एकर क्षेत्राची फवारणी करणारे
डॉक्टर नितीन सावंत विचारमंच आयोजित स्मार्ट एक्स्पोच्या व्यवस्थापनाअंतर्गत भव्य राज्यस्तरीय कृषी, औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शन शरद कृषी महोत्सव दोन हजार चोवीसला कृषी दिंडी काढून शुभारंभ. दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता कृषी दिंडी काढून या शरद कृषी महोत्सवाची मोठ्या दिमाखात सुरुवात करण्यात आली. आज दुपारी पशु प्रदर्शनामध्ये खिल्लार जातीची गाय, बैल, म्हैस, रेडा यांची स्पर्धा वेगवेगळ्या गटाप्रमाणे घेण्यात येणार आहे. यामध्ये खिल्लार खोंड एक वर्षाच्या आतील, खिल्लार खोंड एक वर्षाच्या क्रोल, खिल्लार खोंड दोन दाती, खिल्लार खोंड चार दाती, खिल्लार खोंड सहा दाती, खिल्लार गाय, खिल्लार कालवड, होस्टन गाय दोन व चार दाती, होस्टन गाय चार दातीवरील, संकरित कालवड, जर्सी गाय, पंढरपुरी म्हैस, मुरा मेहसाना म्हैस, सुधारित जातीची रेडी, जातीवंत रेडा, चॅम्पियन ऑफ the show अशा प्रकारच्या गटामध्ये स्पर्धा होणार आहे. तरी शेतकऱ्यांनी यामध्ये सहभाग घ्यावा व नागरिकांनी जातीवंत गाय, कालवड, म्हैस, रेडा पाहण्यासाठी लोणंद बाजारतळ येथे आयोजित केलेल्या शरद कृषी प्रदर्शनाला भेट द्यावी असे आवाहन महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागातर्फे करण्यात आले आहे.
साहेबांच्या हस्ते या कृषी प्रदर्शनचं उद्घाटन आणि भव्य अशा शेतकरी मेळावा या ठिकाणी संपन्न होणार आहे. याकरिता सातारा लोकसभेचे खासदार श्रीनिवासजी पाटील साहेब, युवकांचे आयडॉल हे रोहितदादा पवार अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उद्या हा उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. रोज या ठिकाणी पाच दिवस भरलेल्या या शरद कृषी महोत्सवमध्ये विविध कार्यक्रम आहेत. त्याचबरोबर कृषी क्षेत्रातील विविध खतं, बी बियाणं, शासकीय स्टॉल्स, त्याचबरोबर अवजारांचे स्टॉल्स असे अनेक नवनवीन माहितीची या ठिकाणी दालनं आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर या पाच दिवसांमध्ये पशुवैद्यकीय आणि कृषी विभागाकडून अनेक पशूंच्या आणि पक्ष्यांच्या स्पर्धा, त्याचबरोबर भाजीपाल्याच्याही स्पर्धा या ठिकाणी संपन्न होणार आहेत. अशा या कृषी महोत्सवासाठी सर्वांनी या ठिकाणी लोणंदमध्ये येऊन शरद कृषी महोत्सव नक्कीच भेट द्यावी असं आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.